पहा आता त्याची खरं तर मी रिव्ह्यू घेण्यासाठी इथे आलेली आहे आणि म्हणूनच अशी विनंती केली की रिव्ह्यू नंतर मी तुम्हाला बोलल्यावर मला एक्झॅक्ट फॅक्ट्स त्याचे तुम्हाला मांडता आले असते परंतु आता मी रिव्ह्यू घेतल्यानंतर ह्याचे डिटेल्स माझ्या सोशल मीडियावर पण टाकेन आता आम्ही सगळ्या नद्या जस जशी नाग नदी आहे तशी इंद्रायणी आहे मुळामुठा आहे पंचगंगा आहे गोदावरी आहे चंद्रभागा आहे या सगळ्या विषयांवर आत्ता एक प्लॅन करतोय एक थरो प्लॅन करतोय खरंच आहे नदीचे पुनर्जीवनासाठी प्रचंड पैसा मिळतो वेगवेगळ्या सी एस आर ॲक्टिव्हिटीज चालतात पण आपल्याला हवा तसा रिझल्ट त्याच्यामध्ये मिळत नाही आणि म्हणून माझं मंत्री म्हणून हे मत आहे जे मी डिपार्टमेंटशी शेअर केलं आहे की जसं नॅशनल हायवे असतात स्टेट हायवे असतात तसं नद्यांनासुद्धा एक प्रॉपर्टी स्टेटची किंवा नॅशनल प्रॉपर्टी म्हणून ट्रीट करून त्यांच्या स्व स्वच्छतेचं त्यांच्या मेंटेनन्स अशा प्रकारचं एक प्लॅनिंग आम्ही सगळ्यांनी थरो करायला पाहिजे तर नाग नदीचं पण आम्ही त्याच्यामुळेच रिव्ह्यू घ्यायला आलो या ह्या सगळ्या रिव्ह्यूजमध्ये आम्हाला खूप चांगले इनपुट्स मिळतील ते इनपुट्स करून आम्ही त्याच्यावर एक चांगली कॉन्सेप्ट नोट तयार करू आणि ती कॉन्सेप्ट नोट तयार झाल्यावर नक्कीच आम्ही मीडियाबरोबर ती शेअर करू आता इथे अजून बुट्टीबोरीचं पण एक विषय आहे त्याच्याबद्दल पण काही प्रदूषणाच्या तक्रारी वगैरे आहेत त्याच्याबद्दलसुद्धा आम्ही इथे चर्चा करणार आहोत आणि हे प्रदूषणाचं जे खातं आहे हे इम्प्लिमेंटेशन किंवा त्याचं कुठलीही गोष्ट जेव्हा आपल्याला येते निधी तर त्याचं वितरण किंवा ते, वितर ते खर्च करणं हे त्यांच्याकडे नाही आहे त्यांच्याकडे फक्त दाखवून देणं आहे की हे इथे प्रदूषण आहे नोटीस देणं आहे ह्याच्या पलीकडे हे खातं जावं आणि त्याच्यामध्ये नोटीस न देता त्याच्यामध्ये अंमलबजावणीसाठी दे सुद्धा आमचं खातं काम करावं ह्याच्यासाठी आता खूप री डिझाईन करणं किंवा त्या खात्याला रिस्ट्रक्चर करणं हे आमचं चालू आहे तर त्याला वेळ लागेल या अधिवेशनापर्यंत बऱ्याचशा गोष्टी आम्ही क्लिअर करू शकतो इंडस्ट्रीज ज्या पर्यावरणाचे जे ठरलेले होत नाही मंत्री झाल्यानंतर ऑडिट होणार आहे का या कारण एन्व्हायरमेंटचा इश्यू नक्कीच ऑडिट होणार आहे आणि आम्ही काही अँटी एस्टॅब्लिशमेंट नाही आहोत आम्हाला एस्टॅब्लिशमेंट हवी आहे आम्हाला इंडस्ट्रीज हव्या आहेत इंडस्ट्रीजच्यामुळे रोजगार असतो त्या भागाचा फायनान्शियली त्याला फायदा होत असतो परंतु आपण जे नॉर्म्स आणतोय ते नॉम्स डायनॅमिक आहेत पूर्वी नऊ ते वीस वर्षापूर्वी आपण आता आणले तर मग इंडस्ट्रीला काही ठिकाणी अडचण आहे की आम्ही एवढा खर्च करू शकू का त्याच्यामध्ये पण आम्ही वर्कआउट करतोय की कसं गव्हर्नमेंट सुद्धा त्याच्यामध्ये इंडस्ट्रीला मदत करू शकेल okay. तर वी आर वर्किंग ऑन रेड झोन मध्ये झोन असतात प्रदूषणाचे या रेड तर रेड झोनमध्ये जे आमचे इंडस्ट्रीज आहेत त्या रेड आत्ताच आमच्या सेक्रेटरीने सांगितल्या बरं म्हणजे त्यांच्यासाठी आम्ही स्पेशल म्हणजे त्याचं काय म्हणतात इन्स्पेक्शन ह्याच्यावर जास्त देणार आहोत आणि त्यांना अपग्रेड करता येईल याचा प्रयत्न नागनदी बाबत विचार होतोय पण नागनदीचा उगम हा नागपूरच्या अंबाझरी तलावापासून गेल्या काही काळापासून नागपूरात अंबाजरी पासूनच मोठ्या प्रमाणात जो गेल्या दोन वर्षापूर्वी पाहिला होता तो अंबाझरी तलावामध्ये प्रचंड प्रमाणात शेवाळ्या प्रच अनेक वेळा आले होत नाही आणि मोठी समस्या आहे तिथे त्याच्यामध्ये तलावाचं पण संवर्धन आमच्याकडे येतं त्याच्यामध्ये आम्ही त्याच्यामध्ये भाग घेऊ इथली डीपीसी आहे इथली कॉर्पोरेशन आहे यांना सोबत घेऊन आम्ही त्यांनाही सजेशन करू काय करायचं म्हणूनच मी विनंती केली होती की मला मीटिंग झाल्यानंतर या डिटेल गोष्टी मांडता सुप्रीम कोर्टाने जर असं म्हणलं असेल जे माझ्या ऐकिवात नाही किंवा तुम्ही जसं म्हणताय तसं मी कुठे ऐकलं नाही कारण मी कदाचित ते माझ्या वाचनात नाही आलंय सुप्रीम कोर्टाने को कुठली गोष्ट म्हणली तर त्याच्यावर कॉन्ट्रॅक्ट डिक्ट करणं मला नाही वाटत की उचित आहे म्हणून त्याच्यावर मी काहीच बोलणार नाही चांगलं किंवा वाईट सुप्रीम कोर्ट बोललं असेल तर छगन भुजबळ भाजप त्यांची पण ओबीसी ओबीसी नेते तुम्ही वाढतीयची असं तुम्ही म्हणलंच नाही पाहिजे कोणत्या नेत्याला की तुम्ही ओबीसी आहात तुम्ही मराठा आहेत तुम्ही अमुक आहेत असं नाही म्हणलं पाहिजे नेता नेता असतो आणि तो सगळ्या समाजाला सांभाळत असतो आम्ही ज्या ठिकाणी जन्म घेतला नॅचरली त्याच्यामुळे आमची ओळख असते पण आम्ही सगळ्या समाजाला केटर करत असतो तर मला मुळात हेच सगळ्या ओळखा ओळखी नको आहे मला असं पाहिजे की एक चांगला नेता आहे नेता नेताय काम करणारा नेता आहे डिलिव्हर करणारा नेता आहे अशी ओळख जास्त आवडेल भाजपा चागन भुज़वाद। चागन भुज़वाद। ते चा। चा। करत करते करते ते ते जन, तर काय छगन भुजबळ छगन भुजबळ ते सर्वसमावेशक नेता भाजपच्या जवळ येतो अशा चर्चेस नाही याच्यावर मी टिप्पणी काही करू शकत नाही कारण मी त्याकडे विचारच करत नाही मी तिथे विचार करण्याचं काही कारणही नाहीये ते स्वतः आणि ते ज्यांजवळ एक साधणारे लोक याच्यावर उत्तर देऊ शकतील मी नेणार नाही ते आमच्या आता अलायन्समध्येच आहेत ना जवळीक तर आहेच आहे ना म्हणजे रा राष्ट्रवादीने आम्ही एकत्र आहोत तर आम्ही काही एकमेकांचे विरोधी पक्ष नाही आहोत त्यामुळे मला कळत नाही हे प्रश्न तुम्ही कुठून आणता